हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज सुरुवात करते. तर स्वामी समर्थांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही ठीक चाललेलं आहे. जे स्वामी समर्थांचे जे कोणी भक्त आहेत त्यांना तर माहीतच आहे की स्वामींच्या आशीर्वादाने आपल्याला सर्व काही मिळते, सर्व काही आपल्या गोष्टी आहेत त्या सर्व पूर्ण होतात, सर्व काही आपल्याला मिळत असतं, सर्व आपल्या मनाप्रमाणे होत असतं. थोडा फक्त वेळ द्यावा लागतो, आपल्याला पूजा अर्चना करावी लागते. स्वामी आपल्या पाठीशी आहेत हे सर्व आपल्याला माहीत आहे, पण काही जण ते ओळखू शकत नाहीत स्वामींना. तर मीच त्या स्वामी भक्तांना सांगते की खरंच स्वामी आहेत, ह्या जगात आहेत, आपल्या पाठीशी आहेत, त्यांची पूजा करा. तर मी आज थोडं त्याबद्दल नाही सांगणार, तर मी आज सांगणार आहे तर ते श्रावण महिन्याबद्दल. तर श्रावण महिन्यात आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत? श्रावण महिन्यात आपल्याला हे उपाय करायचे आहेत. भगवान शंकराच्या कृपेने आपल्या घरामध्ये धनाचा वर्षाव होणार आहे. तर ते उपाय केल्याने, आपल्या त्या गोष्टी केल्याने आपल्याला मनोभावी असे फळ मिळणार आहे. तर ते उपाय कोणते आहेत, तर ते मी आज त्याच्याबद्दल मी आज तुमच्याशी बोलणार आहे. श्रावण महिना सुरू व्हायला आता अवघे काही दिवसच उरले आहेत. श्रावण महिना ही आपल्याकडं सण उत्सवाची नांदी असते. या महिन्यामध्ये काही गोष्टी मनोभावाने केल्याने आपल्याला खूप चांगले फळं मिळतात. या श्रावण महिन्यात 5 सोमवार आहेत आणि श्रावण महिन्याच्या सोमवारी लोक आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शंकराची, भगवान महादेवाची पूजा करतात. याच महिन्यात तपश्चर्या केल्यानंतर माता पार्वतीला शिव आपला पती म्हणून सापडला असं मानलं जातं. श्रावणाच्या दिवसांमध्ये ह्या महिन्यामध्ये, श्रावणाच्या ह्या महिन्यामध्ये ह्या दिवसामध्ये काही गोष्टी केल्या तर आपल्याला घर, कुटुंब, वैवाहिक जीवन, आरोग्य, नोकरी आणि आपल्याला जे आर्थिक गोष्टी आहेत, पैशाशी संबंधित अडचणी असतात त्या दूर होतात. तर आज कोणते ते उपाय आहेत मी आज ते तुम्हाला सांगणार आहे, जे भगवान शंकराला प्रसन्न करण्याचे काही उपाय आहेत. ते 108 बेलपत्राने भगवान शंकराची आपण पूजा करायची आहे. भगवान शिव शंकराला एक बेलपत्र आपण अर्पण करून ओम सांब सदा शिवाय नमःचा सतत जप करावा. यामुळे आपल्या ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण होतील आणि आपल्या जीवनामध्ये सतत यश मिळेल. श्रावण महिना हा आपला खास का असतो? तर श्रावण महिन्याचं महत्त्व सांगितलं आहे. तर पुराणानुसार समुद्रमंथन श्रावण महिन्यात झाले आहे. त्यावेळी समुद्रमंथनातून 14 रत्ने बाहेर पडले. यापैकी 13 रत्ने आपापसात देवदानवांमध्ये वाटली गेली. त्यात विषाचाही समावेश होता. हे हलाहल विष भगवान शंकराला देण्यात आलं होतं. भगवान शंकरानं गळ्यात हलाहल विष घातलं होतं. यामुळे भगवान शंकराचा कंठ निळा पडला. त्यामुळे भगवान शंकराला नीलकंठ असं पण म्हटलं गेलं आहे. भगवान शंकराचं दुसऱ्या नावाने पण संबोधन केलं जातं, ते म्हणजे नीलकंठ.
त्या विषाची उष्णता इतकी होती की देवतांना ती थंड करण्याचा कोणताही मार्ग सुचत नव्हता. शेवटी शिवशंकरानं चंद्रदेवांना डोक्यावर धारण केलं आणि भगवान शंकराच्या मस्तकावर गंगा उतरली. तरीही तापमान कमी झालं नाही. तेव्हा भगवान शंकराला हजारो प्रवाहांनी अभिषेक करण्यात आला. तेव्हापासून भगवान शंकराला जल अर्पण करण्याची परंपरा आणि श्रद्धाही सुरू झाली. प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या मनोकामना करून जलाभिषेक करत असतात. हे सगळं विधिवत केल्यास अत्यंत शुभ लाभ आपल्याला मिळत असतो. इच्छापूर्तीसाठी पाण्याबरोबरच दूध, दही, तूप, ऊसाचा रस, मध, गंगाजल, आमरस, साखर इत्यादींनी शिवाचा अभिषेक म्हणजेच भगवान शिवशंकराचा अभिषेक केला जातो. श्रावण महिन्यामध्ये पूर्ण भक्तिभावानं, श्रद्धेनं शिवशंकराची, महादेवाची पूजा केली तर आपल्याला आपली मनोकामना ही नक्कीच पूर्ण होते. तर शिवाला पाण्याने अभिषेक केल्याने दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि अडथळे नष्ट होतात. दुधाने अभिषेक केल्यास निरोगी शरीर प्राप्त होते. उसाच्या रसाचा अभिषेक केल्यानं लक्ष्मी प्रसन्न होते. तुम्हाला घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. सुगंधी द्रवाने अभिषेक केल्यास माणूस प्रसिद्ध होतो. साखरेनं अभिषेक केल्यानं धनधान्याची भरभराट होते. आंब्याच्या रसानं अभिषेक केल्यानं चांगली मुलं प्राप्त होतात. गंगाजलाचा अभिषेक केल्यानं मोक्ष प्राप्त होतो आपल्याला. शिवाला तुपानं अभिषेक केल्यानं घरामध्ये सुख समृद्धी येते. तेलानं अभिषेक केल्यानं जे काही आपल्या आयुष्यामध्ये अडीअडचणी, अडथळे आहेत ते सर्व आपले अडीअडचणी त्या सर्व दूर होतात. श्रावण महिन्यात मोहरीच्या तेलानं शिवाचा अभिषेक केल्यानं आपले जे काही शत्रू असतील, शत्रू जे काही असे भांडण झालेले असतील किंवा आजूबाजूचे काही असे व्यक्ती असतील जे आपल्याला बेकार नजरेने, शत्रूच्या नजरेने आपल्याकडे बघत असतील तर ते शत्रू पण तिथंच नष्ट होऊन जातील, संपून जातील. शिवा म्हणजे महादेवाला आपण पाण्याने अभिषेक केला तर आपलं दीर्घायुष्य, आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. आपलं जे आयुष्य आहे त्यात अजून वाढ होते. अजून आपल्याला कोणतेही अडथळे त्याच्यामध्ये येत नाहीत म्हणून आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि निरोगी शरीर आपल्याला जर पाहिजे असेल तर आपल्याला दुधानं अभिषेक केला पाहिजे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी जर प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला जर सुख समृद्धी पाहिजे असेल तर आपल्याला ऊसाच्या रसाचा अभिषेक करायचा आहे. माणसाला आपल्याला प्रसिद्धी पाहिजे असेल, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला प्रसिद्धी पाहिजे असेल, उन्नती पाहिजे असेल तर नाम हे पाहिजे असेल तर आपल्याला सुगंधी द्रवानं अभिषेक करायचा आहे. आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची, अन्नाची भरभराटी पाहिजे असेल तर साखरेनं अभिषेक करायचा आहे आपल्याला. आपल्याला मुलं हे चांगले उत्तम प्रकारे आपल्याला आपली मुलं प्राप्त करायचे असतील तर आपल्याला आंब्याच्या रसानं महादेवाचा अभिषेक करायचा आहे. आणि आपल्याला मोक्ष प्राप्त करायचा असेल, आपल्याला मोक्ष पाहिजे असेल, आयुष्यामध्ये आपल्याला मोक्ष पाहिजे असेल तर आपल्याला गंगाजलाचा अभिषेक करायचा आहे. आणि आपल्याला घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, क्लेश ह्या अशा कोणत्या गोष्टी नको असेल तर आपल्याला महादेवाला तुपानं अभिषेक करायचा आहे. तेलानं अभिषेक केल्यानं अडथळे नष्ट होतात हे खरं आहे. कारण शनिदेव हे शनिदेवांचे भक्त पण हे महादेवाचे भक्तच आहेत शनिदेव. आणि तेल हे आपल्या शनिदेवाला आपण तेल वाहतो, त्याच तेलाने जर मोहरीच्या तेलाने आपण अभिषेक केला तर आपले सर्व अडथळे, शत्रू जे काही असतील ते संपून जातील. आयुष्यामध्ये आपली खूप भरभराटी होईल, आपली सगळीकडे सुख, संपत्ती, समृद्धी, घरामध्ये सुख नांदेल, क्लेश, कलह, शत्रू सर्व काही संपतील. आपल्या आयुष्यामध्ये खूप काही चांगलं होईल. त्यामुळे ह्या श्रावण महिन्याचं खूप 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 मोठं महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये अख्खा श्रावण महिना पाळला जातो. कुठं नॉनव्हेज वगैरे खात नाही, जे खात असतील ते खात असतील, पण श्रावण महिन्यात एकदम शुद्ध शुद्ध पद्धतीने उपवास केला जातो. अख्खा महिना उपवास केला जातो. काही जण फक्त सोमवार पकडतात. यावेळेस 5 सोमवार आलेले आहेत, तर तुम्ही सोमवार पकडू शकता, अभिषेक करू शकता, महादेवाच्या मंदिरात जाऊ शकता, त्यांची पूजा अर्चना करू शकता. श्रावण महिन्यामध्ये कुठलेही उपवास केलेले कधीही वाया जात नाहीत. तर अशी ही श्रावण महिन्याची थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.